हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या स्वादिष्ट रेसिपी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत ढोकळा कसा बनवायचा, अगदी सोप्या पद्धतीनं आणि कमी खर्चात आणि कमी सामानात. अगदी आपण स्पॉन्जी, सॉफ्ट, मऊसूद, जाळीदार तुम्ही पाहू शकता ढोकळा कसा बनवायचा ती रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला रेसिपी माझी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल एकदा सबस्क्राईब करा. चला मग पाहूया रेसिपी कशी बनवायची. इथं मी मेजरमेंटसाठी एक वाटी घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही एका साईजची वाटी घेऊ शकता. मी त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ अगदी बारीक चाळून घेतलेलं आहे. पीठ घेताना ते चाळून घ्यायचं, म्हणजे पीठ काय होतं, मोकळं होतं. तसंच पीठ घेतलं तर त्याच्या लगेच गाठी होतात व गुठळ्या होतात. त्यामुळे आपण पीठ घेताना ते एकदा चाळून घ्यायचं. त्यामुळे पीठ खूप छान मोकळं होतं आणि ते लगेच मिक्स होतं. ढोकळा लहान मुलांना खायला खूप आवडतो, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडेल. आता मी या चाळून घेतलेल्या बेसन पीठमध्ये 2 चमचे रवा घ्यायचा आहे. रवा घातल्यामुळे ढोकळा अगदी सॉफ्ट स्पॉन्जी होतो आणि अगदी चिकट, टाळ्याला चिकटल्यासारखा लागत नाही. त्यामुळे आपण एक वाटीसाठी 2 चमचे रवा पुरेसा होतो. आता मी इथे चवीनुसार मीठ घालत आहे. नंतर 1 चमचे 2 चमचे मी इथे साखर घातलेली आहे आणि चिमटभर हळद टाकून हे सर्व जिन्नस आपण एकत्र एकजीव करून घेणार आहोत. ते छान पिठामध्ये मिक्स झालेले पाहिजेत. आता हे पीठ छान एकत्र झालं की आपण ज्या मेजरमेंटने वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने आपण पाणी घेणार आहोत. म्हणजे एक वाटी पिठासाठी साधारण किती पाणी लागेल ते तुम्ही पाहू शकाल. त्यामुळे मी मेजरमेंटसाठी त्याच वाटीने पाणी घेत आहे. पाणी थोडं थोडं करून पिठामध्ये घालून हळूहळू पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पिठाच्या गुठळ्याही होणार नाहीत. पीठ छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे आपला ढोकळा खूप छान बनतो. आता तुम्ही पाहू शकता इथं मी अर्धी वाटी, साधारण अर्धी वाटी मी पाणी वापरलेलं आहे. एवढं पाणी पुरेसं होतं. विस्करच्या साहाय्याने एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्या पिठामध्ये एकही गुठळी राहता कामा नये, नाहीतर आपला ढोकळा छान बनत नाही.
एकत्र एकजीव केलेलं पीठ गोल गोल छान फिरवून घ्यायचं. आपण टाकलेली पिठामध्ये साखर पूर्ण विरघळली पाहिजे, त्यामुळे ते एकत्र एकसारखं गोल गोल हलवत राहायचं, त्यामुळे पीठ छान मिक्स होतं. तुम्ही इथं पाहू शकता अर्धी वाटी पाणी पुरेसं होतं. आता मी याच पिठामध्ये 2 चमचे तेल घालत आहे. ढोकळा बनवताना पिठामध्ये तेल जर घातलं तर ढोकळा खाताना घशात अडकल्यासारखा होत नाही. आता याच्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालणार आहे, त्यामुळे ढोकळ्याला छान आंबटपणा येतो. आता हे तेल आणि लिंबाचा रस घातलेला सर्व एकजीव एकत्र करून मिक्स करून घ्यायचं आहे. मळलेलं पीठ अगदी पातळ करायचं नाही, हे पीठ अगदी घट्टही करायचं नाही. हे पीठ असं एकदम हलकं फुलकं झालं पाहिजे, एकसारखं पडलं पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता पीठ आपलं छान एकसारखं मोकळं झालेलं आहे आणि त्याची धारही संत लागत आहे. आता हे पीठ मिक्स केल्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटांसाठी हे पीठ झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे आपला ढोकळा खूप सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार बनतो. आता इथं 10 ते 15 मिनिटांनंतरनं तुम्ही पाहू शकता पिठाला कसे बबल्स आलेले आहेत. आता ह्या पिठामध्ये आपण इनो टाकणार आहे. इनोची पूर्ण पुडी आपण एक वाटी पिठासाठी घेणार आहोत. नंतर विस्करच्या साहाय्याने हे पीठ एकत्र एकजीव करणार आहोत. त्यामुळे पीठ लगेच फ्लफी बनतं, त्यामुळे ते एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेली इनोची पावडर पूर्ण एकत्र एकजीव मिक्स झाली पाहिजे. तुम्ही इथं पाहू शकता पिठाने पूर्ण कलर चेंज केलेला आहे व आपलं पीठ अगदी दुप्पट बनलेलं आहे. आता इनो मिक्स केल्यानंतर हे पीठ जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच एका भांड्यात काढून आपण ते सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. इथं मी पातेल्यात 1-1.5 ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे आणि त्याच्यावर एक स्टँड ठेवून पातेलं झाकून ठेवणार आहे, त्यामुळे एक छान वाफ येईल. आणि नंतर केकचा टीनमध्ये तेल लावून चारी बाजूला तेल लावून घेणार आहे, त्यामुळे ढोकळा काढताना अगदी सहज पद्धतीने आपला ढोकळा निघतो. त्यामुळे मिश्रण ओतायच्या अगोदर आपण केकच्या टीनला चारी बाजूने तेल लावून घेणार आहोत आणि तयार केलेले मिश्रण आता याच्यामध्ये ओतणार आहोत.
आपण सर्व मिश्रण एका डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हा टीन टॅप करून घ्यायचा, म्हणजे ढोकळा आपला फुगताना मध्येच फुगणार नाही, तो एकसारखा फुगेल. त्यामुळे हा टीन अशा पद्धतीने आपण टॅप करून घेणार आहोत. आणि नंतर पाण्याला उकळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा टीन पातेल्यात झाकून एक 15 मिनिटांसाठी आपण ठेवणार आहोत. इथं 15 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ढोकळा आपला खूप छान शिजला आहे किंवा एकसारखा फुलून वर आलेला आहे. आता याची फ्लेम बंद करून ढोकळा थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा. आता ढोकळ्यावर सोडण्यासाठी आपण त्याची गोड तिखट फोडणी बनवणार आहोत. इथं मी गॅस चालू करून त्याच्यावर भांडं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल ओतलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं, म्हणजे मोहरी टाकली की लगेच आपली मोहरी तडतडेल. छान तेल गरम झालं की आपण त्यात एक 1.5 चमचे मोहरी घातलेली आहे. तुम्ही पाहू शकता मोहरी छान तडतडायला लागलेली आहे. आता याच्यामध्ये मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या मधून उभ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तुम्ही हवी असेल तर त्याचे छोटे छोटे तुकडेही करू शकता. मी इथे मिरची बारीक उभी चिरून घेतलेली आहे. आता गॅस बंद करून याच्यामध्ये एक अर्धा ग्लास मी पाणी ओतणार आहे. गॅस बंद करून पाणी ओतायचं, नाहीतर आपण तेल टाकलं होतं त्यामुळे पाणी ओतलं की ते तडतडत उडतं, त्यामुळे आपण गॅस बंद करून पाणी ओतणार आहे. आणि नंतर इथं मी 3 चमचे साखर टाकलेले आहे. पुन्हा गॅस चालू करून आपली साखर विरघळेपर्यंत एकसारखं हलवून घ्यायचं आणि नंतर गॅसची फ्लेम बंद करून हे मिश्रण आपण ढोकळ्यावर ओतणार आहोत. त्याआधी ढोकळ्याचे आपण छोटे छोटे पीस करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे साईजचे तुकडे करून घेऊ शकता. इथं मी मीडियम साईजचे कट करून घेतलेले आहेत. अगदी कमी वेळात कमी खर्चात तुम्ही असा ढोकळा नक्की घरी करून पहा. खायलाही खूप छान लागतो आणि मुलेही खूप आवडीने खातात आणि त्याची टेस्टही खूप छान लागते. आता मी इथं स्क्वेअर शेपचे मीडियम साईजचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि आता केलेली फोडणी आपण थोडी थोडी करून याच्यावर ओतणार आहोत.
तुम्ही इथं पाहू शकता, आपण जेवढी फोडणी केली होती, जेवढं गोड पाणी बनवलं होतं ते सर्व पाणी आपण याच्यावर ओतणार आहोत. त्यामुळे आपल्या ढोकळ्याला खूप छान स्वाद येतो. आंबट, गोड, तिखट असा आपला ढोकळा लागतो. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली व ती आवडली का हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नव्या रेसिपीसोबत आणि धन्यवाद.